आता बातम्या विस्ताराने आणि सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय बातमी. लोकसभा निवडणुकांच्या रणनीतीवर चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईत आज महत्त्वाची बैठक होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी ही बैठक पार पडते. माढा लोकसभा मतदारसंघातून विजयसिंह मोहिते पाटलांच्या उमेदवारीची घोषणा शरद पवार यांनी शनिवारी केली. आता माढ्याचा तिढा सुटल्यानंतर नाशिक आणि सातारा या जागांवर आज खल होण्याची शक्यता आहे. नाशिकमधून सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याची पक्षाची योजना आहे, मात्र त्यात त्यांना रस नसल्याचं बोललं जातंय. तर समीर भुजबळांना पुन्हा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. तर दुसरीकडे साताऱ्याचे खासदार उदयनराजे यांना पुन्हा उमेदवारी देण्यास तिथल्या काही स्थानिक नेत्यांचा विरोध आहे. त्यामुळे शरद पवार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तसंच राज्यातील बुलढाणा आणि अमरावती या जागांवरील उमेदवाराचा फैसलाही आजच्या बैठकीत होईल असं बोललं जातंय. या महत्त्वाच्या बैठकीसंदर्भात आपण अधिक तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे आपल्यासोबत आहेत. दीपक राव, ही महत्त्वाची राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक आहे आणि आजच्या बैठकीत सातारा आणि नाशिक या दो, दो, दोन उमेद मतदारसंघात उमेदवारीवरून खल होण्याची शक्यता आहे. उमेदवार निश्चित होतील कारण या दोन्ही ठिकाणी एकापेक्षा जास्त जणांनी दावा केलेला आहे. या बैठकीत आणखी काय काय महत्त्वाचे निर्णय होतील, काय समजतंय?
गिरीश, राष्ट्रवादी काँग्रेसने माढा संदर्भातला जो तिढा होता तो काल सोडवला. काल सुद्धा शरद पवारांनी माढ्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांची उमेदवारी निश्चित केली आणि दुसरे जे महत्वाचे मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यातले आहेत, जे हमखास निवडून येऊ शकतात, अशा सातारा आणि नाशिक संदर्भात अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गोंधळ आहे. कारण साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने उदयनराजे यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं आहे. उदयनराजे हे विद्यमान खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, परंतु त्यांनी पक्षाविरोधात वारंवार केलेली वक्तव्य आणि कधीही पक्षाच्या व्यासपीठावर त्यांची नसलेली हजेरी या सगळ्या बाबी लक्षात घेऊन स्थानिक पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीच्या उदयनराजे यांच्या नावाला विरोध आहे. त्यामुळे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज पवारांनी सातारा संदर्भातल्या पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. त्यामुळे सातारा संदर्भातला निर्णय आज निश्चित होईल. उदयनराजे यांनाच उमेदवारी पुन्हा निश्चित होईल, त्याच्यावरच शिक्कामोर्तब असं सांगितलं जातं. परंतु कार्यकर्त्यांची, स्थानिक पदाधिकाऱ्यांची मतं पवार जाणून घेतील आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न असेल. दुसरीकडे नाशिकमधून छगन भुजबळ यांचं नाव सुद्धा निश्चित आहे, परंतु छगन भुजबळांऐवजी समीर भुजबळ त्यांचे पुतणे आणि सध्याचे विद्यमान खासदार नाशिकचे, ते इच्छुक आहेत पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात तशी इच्छा त्यांनी पक्षाकडे व्यक्त केल्याचं समजतंय. त्यामुळे आज पुन्हा या संदर्भात चर्चा होणार आहे. गिरीश
दीपक, साताऱ्याचं साताऱ्याच्या उमेदवारीवरून आज ना, नाव निश्चित होईल, उमेदवार कोण असेल हे ठरेल. पण या बैठकीला आता पक्षाचे कुठले कुठले महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि पदाधिकारी, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा होणार आहे, त्या संदर्भात आधी काय सांगशील?
गिरीश शरद पवारांचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव आणि पक्षाचे इतर महत्त्वाचे पदाधिकारी आणि मंत्री या बैठकीला हजर असणार आहेत. त्याचबरोबर सातारा मतदारसंघातील बैठकीसंदर्भात सातारचा जिल्हाध्यक्ष असतील आणि सातारचे इतर पदाधिकारी या बैठकीला हजर असतील. त्याचबरोबर नाशिक संदर्भात सुद्धा नाशिकचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि इतर प्रमुख नाशिकचे पदाधिकारी बैठकीला हजर असणार आहेत आणि या दोन्ही मतदारसंघांसंदर्भात आज निर्णय होणार आहे. गिरीश, अजून काही महत्त्वाचे मतदारसंघ आहेत त्या संदर्भात राष्ट्रवादीने अद्याप निर्णय घेतलेला नाही. त्याच्यात अमरावतीचा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करायचा आहे. दुसरीकडे बुलढाणा संदर्भात काल चर्चा झाली असली तरी बुलढाण्याचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाहीये आणि हातकणंगले हा एक मतदारसंघ आहे, या संदर्भात अजून पक्षाने अद्याप निर्णय घेतला नाही. त्यामुळे या संदर्भात आज चर्चा होते की पुन्हा एकदा पवार बैठकीत असतील, या संदर्भात उत्सुकता आहे. गिरीश.
दीपक, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेसची आज महत्त्वाची बैठक मुंबईत होते. अजित पवारांच्या निवासस्थानी देवगिरी निवासस्थानी ही बैठक पार पडते आणि पक्षाचे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. साताऱ्यातील उमेदवारीवरून आज बैठकीत निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. आता बातमी आपची. आम आदमी पक्षाच्या